भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आता बघा, दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त महालक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची असते, कारण हा संपूर्ण महिना भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला आपण समर्पित केलेला असतो. आणि ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं श्रावणाला श्रावणाप्रमाणेच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा व्रत वैकल्य पूजा केली जाते. तर ह्या महालक्ष्मीची पूजा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गुरुवारी केली जाते. कलश मांडला जातो, त्या कलशमध्ये श्रीफळ ठेवलं जातं, पाच पा झाडांचे पाच डाळे ठेवले जातात आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवून पाच फळं ठेवून त्याची पूजा केली जाते प्रत्येक गुरुवारी. समजा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी व्रत करायला जमत नाहीये, उपवास करायला जमत नाही, कारण कोणाची तब्येत बिघडलेली असते, कोणाला आजारी असतात, कोण डिलिव्हरी झालेलं असतं, कोणाच्या घरामध्ये वयस्कर माणसं असतात, त्यामुळं खूप कामं असतात, त्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही उपवास तापास करायला. त्यामुळं तुम्हाला ह्या दिवशी कमीत कमी संध्याकाळी प्रदोषकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे त्यावेळेला तुम्हाला कलश पूजन करायचं आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. ज्या पद्धतीनं आपण प्रत्येक गुरुवारी ही पूजा करतो, पाट घ्यायचा, पाटावरती क ए कापड टाकायचं पिवळं, त्यावरती तांदूळ, तांदळावरती कलश भरून ठेवायचं, त्या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, अखंड तांदूळ, एक सोन्याचा दागिना, त्यावरती पाच पानं झाडांची, पाच फळांच्या झाडांच्या, आंबा, सीताफळ, डाळिंब, पेरू, चिक्कू अशा पाच प्रकारच्या फळांचे फांद्या घालायच्या आणि त्यावरती श्रीफळ ठेवायचं. श्रीफळाला तुम्ही एखादा दागिना घालायचा. अशा पद्धतीनं आपण प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी पूजा करायची आहे आणि लक्ष्मी मातेची कहाणी वाचायची आहे. <clears throat> गुरुवारी घराघरात घट मांडून तिची महालक्ष्मीच्या रूपात पूजा केली जाते. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्येक गुरुवारी ही पूजा करायची आहे. आणि ज्याला पूजा करायची आहे त्यांनी कथा वाचायची, पण उपवास करायला जमत नाही त्यांनी एक दिवा असा लावायचा की त्यामुळे तुम्हाला ती पूजा केल्याचं फळ निश्चित मिळेल. <clears throat> म्हणजे तुमच्या घरात काय ज्या अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील आणि माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळेल. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णू जिथे निद्रावस्थेत आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत आहे असा फोटो तुम्ही दिवाळीच्या वेळेला आणलेला असेल तो दे फोटो तुम्ही देवघरात पूजेला ठेवा, किंवा माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, तो असला तरी चालेल. तो फोटो प्रत्येक गुरुवारी स्वच्छ पुसायचा, त्याला तुम्हाला <clears throat> भगवान विष्णूंना हिनाचं अत्तर लावायचं, माता लक्ष्मीला गुलाबाचं अत्तर लावायचं किंवा केवड्याचं अत्तर लावायचं, हळदी कुंकू अष्टगंध पिवळं चंदन लावायचं आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तो दिवा तुम्ही संध्याकाळी सहा किंवा साडेसहा सातच्या दरम्यान लावायचा. तो रात्री बारा वाजेपर्यंत राहील याची काळजी घ्यायचं. हा दिवा तुम्ही चांदीचा घ्या, मातीचा घ्या, पितळेचा घ्या, स्टीलचा घ्या, फक्त मेटलचं जे फॅशनेबल दिवे निघाले ते बिलकुल घ्यायचे नाहीत. तुम्ही दिवा इतका मोठा घ्या की तो तुमचा तीन ते चार तास राहिला पाहिजे. म्हणून एखादी दिवाळीच्या वेळेला जी मातीची पंती मोठी आणलेली असते ती जर तुम्ही ठेवला तर अतिशय उत्तम. त्या दिव्यामध्ये दोन वाती घालायच्या आणि त्या दिवा जो आहे त्या दिव्यामध्ये शुद्धच गाईचं तूप घालायचं. ते शुद्ध गाईचं तूप घालायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, दोन लवंग आणि दोन वेलायची टाकायच्या आणि हा दिवा जो तुम्ही ठेवणार आहे त्याच्या खाली फुलांच्या पाकळ्या किंवा तांदळाचं आसन द्यायचं आणि त्यानंतर हा दिवा तुम्ही महालक्ष्मीच्या किंवा विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा. हा दिवा काड्या पेटीतल्या मा म्हणजे जी माचीस आहे त्या माचीसमधल्या काडीनं न प्रज्वलित करता एक भीमसेन कापूर घ्यायचा. त्या भीमसेन कापूर काडीनं प्रज्वलित करून त्या भीमसेन कापूरनंच हा दिवा प्रज्वलित करायचा. त्यामुळं काय होईल, तुम्ही जो दिवा प्रज्वलित करता तो भीमसेन कापूरनं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. आणि शुद्ध गाईचा तुपाचा दिवा, कारण माता लक्ष्मीला गाईचं शुद्ध तूप खूप प्र प्रिय आहे, वेलची खूप प्रिय आहे, लवंग खूप प्रिय आहे, हळद खूप प्रिय आहे. म्हणून ह्या गोष्टी त्या दिव्यामध्ये टाकायच्या. दोन लवंग, दोन वेलची, चिमूटभर हळद टाकायची आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आणि विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, किंवा तुम्हाला कुठलाही महा महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तो एकशे आठ वेळा म्हणा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करायची की जे काय तुमच्या चरणी मी तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घेताय ही सेवा तुम्ही स्वीकारा आणि आमच्या हातून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या त्याबद्दल तुम्ही आम्हाला माफ करा आणि तुमचा आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. तुमचा कृपाशीर्वाद सदैव आमच्या घरामध्ये सगळ्यांवरती राहू दे अशी प्रार्थना करायची. हा जो दिवा आहे हा प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. हे मार्गशीर्ष महिन्यात यावेळेला चार गुरुवार आलेले आहेत, त्या चारही गुरुवारी हा उपाय तुम्ही नक्की सायंकाळच्या वेळेला करायचं. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.